नमस्कार मैत्रिणींनो, शुभ दुपार सगळ्यांना. तर इथे आहे ना स्ट्रॉबेरी आणली होती. तर स्ट्रॉबेरी आत्ता पहिला सीजनच चालू आहे, त्याच्यामुळं चांगल्या मिळते फ्रेश एकदम ताजी त एकदम टवटवीत. तर ही स्ट्रॉबेरी बेलापूरच्या तिथं ब्रिजच्या तिथे ना विकायला असतात. तर त्यांच्याकडनं आणली तर खूप टेस्टी पण होती आणि गोड पण होती, आंबट बिलकुल नव्हती. तर आता हेला कसं थंडीचं वातावरण लागतं ना, तेव्हाच हे फळ येतं. तर आता चला, माझं सकाळचं रुटीन चालू झालेलं आहे. तो व्हिडिओ तुम्हाला मी टाकलेला आहे थोडासा. तर मस्त असं म्हणलं आज वालाची शेंग करावा. तर शेंग आधी निवडून घेतली, त्याच्यानंतर मग आता बाकीचे पण कामं माझे आवरायचे चालू होते. म्हणलं आधी शेंगा वगैरे वालाच्या सोलून ठेवत आणि नंतर मग आज थोडीशी जरा रस म्हणजे रस्सा थोडासा ठेवायचा होता मला भाजीमध्ये. मग वालाची शेंग मी सोलून घेतली, त्याच्यानंतर चहा केला, माझं आवरून झालं होतं. तर म्हणलं चला चहा पाणी पण करून घेऊया. तर थोडासा चहा घेतलेला आहे, मला पण त्रास होता ॲसिडिटीचा, पण ती सवय लागलेली आहे. सकाळी थोडा अर्धा कप का होईना चहा प्यायलाच पाहिजे, तेव्हा मग थोडंसं जरा फ्रेश वाटतं. तरी सवय लागली असल्यामुळं मग काय ती काय जात नाही सवय चहाची. तर थोडा म्हणजे कमी केला आहे मी, आता अर्धा कपच घेते. आणि सकाळचं थोडंसं कोमट पाणी पण घेते. तर सकाळी सकाळी असं टी व्ही चालू होती आणि चहा पेत पण होते मी टी व्ही बघत बघतच. म्हणलं आता स्वयंपाकाला लागायचे. तर बाकीचं सगळं मी आवरून घेतलं होतं आधी, फक्त स्वयंपाकच बाकी होता. तर थोडा वेळ असं निवांत तेवढंच मग बा बसून खा हे कर करते. नाही तर मग एकदा किचनमध्ये गेलं की दोन तीन तास तर आरामशीर जातात क सगळा स्वयंपाक होईपर्यंत. किचन साफ करूस्तोवर, भांडे वगैरे घासूस तोपर्यंत दोन ते तीन तास मोडतात. तर यालाच दुपार होते, एक दीड दोन वाजतातच माझा आवरूस तोपर्यंत. पण सकाळी जर स्वयंपाक लवकर असला तर मग सकाळी लवकर उठून त्यांच्यापुरतं करून देते डब्यापुरतं, नंतर परत आमचं चालू होतं. तर आता चहा वगैरे घेऊन झालेला आहे माझा आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाक करते. नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर चला आज मस्त स्वयंपाकाची तयारी पण झालेली आहे आणि आता मी करणार आहे घेवड्याची शेंग आणि आमच्याकडे याला वालाची शेंग पण बोलतात. तर वालाची शेंग करताना काय मी नेहमी थोडासा रस्सा वगैरे पण ठेवत असते, तर त्या पद्धतीने तुम्हाला मी बनवून दाखवते कशी बनवणार आहे. तर तर मस्त आता शेंग वगैरे मी निवडून घेतली, सकाळचं सगळं आवरून झालेलं आहे आणि आता स्वयंपाकालाच लागायचं आहे मला. तर म्हणलं चला ती पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावा, कारण मस्त अशी सरभरीत वालाची शेंग करणार आहे. तर बाजारामध्ये आता सीजन आहे शेंगाचं, त्याच्यामुळं खूप चांगल्या शेंगा पण मिळतात. तर चला मग राहा आता व्हिडिओमध्ये. सकाळचं चहा पाणी वगैरे झालेलं आहे आणि बाकीच्या कामाची आता सुरुवात माझी झाली. दिवसभर काय काय करते ते तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ जर आवडत असतील तर पूर्ण व्हिडिओ पाहत जा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करून घ्या, लाईकसुद्धा करत जात जा. अजून आमच्या बाकीच्या आंघोळ्या काहींच्या बाकी आहे आता, तर त्यांचं चाललेलं आहे, तर माझं थोडंसं आवरलं आहे, तर म्हटलं चला तुम्हाला पण थोडंसं बोलते.
देवपूजा वगैरे मी सगळं करून घेतले, कारण आता सकाळचे कामं असेच असतात, उठलं का हे ते ते चालूच असते सगळं साफसफाई. इकडं आमच्याकडं आता खूप धूळ तर एवढी येते, कारण पाऊस गेल्यापासून आहे ना धुळीचं लय वाढलं आहे जास्त प्रमाण, कारण इकडे सगळं एअरपोर्टचं काम चालू आहे ना, त्याच्यामुळं मग खूप धूळ इकडे येते. पहिली तर एवढी येत होती, आता तरी थोडीशी कमी झाली, नाहीतर ते घरात पण धूळ, बाहेर पण धूळ, मग ते सगळं पूर्ण धुवून घ्यायला लागतं, पुसून घ्यायला लागतं. तर खूप असं धुळीचं हे चालू आहे इकडं. तर चला राहा व्हिडिओमध्ये. घेवड्याची शेंग मी धुवून घेतली आणि आता सगळे मसाले घेतलेले आहेत. तर मसाला मी टाकणार नाही याच्यामध्ये, पण जिरे, मोहरी, थोडासा लसूण, त्याच्यानंतर लसणाची चटणी. तर लसणाची चटणी म्हणजे फक्त लाल तिखट आणि त्यात लसूण जिरे घातलेले हेच टाकणार आहे मी. तर गरम मसाला वापरणार नाही मी. तर आता इथं मग कढई गरम करायला ठेवली आणि पटकन होती ही भाजी करायला. आता थोडंसं कसं वालाच्या शेंगा चांगल्या प्रमाणामध्ये मिळतात आणि आम्हाला पण आवडतात सगळ्यांना घरात खायला वांगे, वालाच्या शेंगा, गवारीची शेंग. पण आता गवारीची शेंग तर कुठं पाहायलाच मिळत नाही, त्याच्यामुळं मग आता वालाच्या शेंगा खायची वेळ आहे. तर आता जिरे, मोहरी, लसूण टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये चांगलं एकदम तळून घेतलेलं आहे. आणि आता थोडीशी मी वरून हळद टाकून घेते. तर सकाळचं डब्याला वगैरे जर बनवायची असेल ना तर अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. फक्त कोरडी करायची, पाणी ठेवायचं नाही बिलकुल. तर खूप छान होते ही भाजी वालाच्या शेंगाची. तर आता मिक्स करून घेते आणि आता याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि लाल तिखट म्हणजे लसणाचं तिखट टाकून घ्यायचं, लसूण जिरे वाटलेलं. तर मसाल्याची काही गरजच लागत नाही, कारण मसाल्याचा त्याच्यामध्ये ना थोडासा वेगळाच हे चव लागते. त्याच्यामुळं काय करायचं, फक्त लाल तिखट टाकायचं, लसूण जिरे टाकलेलं. आता शेंगदाण्याचा कूट पण मी टाकून घेते, सगळं मिक्स करून घेते आधी तिखट टाकलेलं आणि नंतर मग शेंगदाण्याचा कूट टाकते. तर चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं आणि मस्त होती भाजी, कारण आमच्या तिकडं गावाला भरपूर असते वालाच्या शेंगाची भाजी. त्याचं काळ्या मसाल्यातलं पण करतात. मी काळ्या मसाल्यातली वालाची शेंग पण केलेली आहे, एका व्हिडिओमध्ये टाकलेली आहे. तर ती तुम्हाला जर पाहिजे असेल तर पाहू शकता. रस्सा बनवलेला आहे का कारळाचा, त्याचा सगळे त्याच्यामध्ये मसाले टाकून शेंगदाणे, डाळ, कारळ आमच्याकडं असं काळ्या मसाल्याचं कालवण करतात. पण आता ही मला शेंगदाण्याचीच करायची आहे, तर चला म्हणलं तुमच्यासोबत पण थोडीशी शेअर करावं. आता कूट टाकून घेतला आहे शेंगदाण्याचा कूट. काय करते मी आधीच आठवड्याचा जवळजवळ भाजून ठेवते शेंगदाणे आणि असं थोडासा बरडसर बारीक करून ठेवते. म्हणजे आपल्याला सकाळच्या पारी गडबड असेल, घाई असेल तर त्या टायमिंगला काय होतं, अचानक पटकन शेंगदाण्याचा कूट टाकताना टाकायला बरं पडतो, त्याच्यामुळं मग आधीच करून ठेवायचा. थोडंसं लसूण खोबरं कुटलेलं होतं ते पण टाकून घेतलं. हे नाही टाकलं तरी चालेल, पण थोडंसं होतं म्हणून म्हणलं इथं तिथं ठेवण्यापेक्षा थोडं होतं, एक चमचा छोटासा पोहे खायचा, तर ते पण टाकून घेतलं. तर आता मी याच्यामध्ये मला पातळ थोडासा रस म्हणजे रस्सा ठेवायचा आहे थोडीसे, त्याच्यामुळं मग गरम पाणी करायला ठेवले, कारण गरम पाण्याने भाजीला चव पण चांगली लागते आणि मस्त असा कलर पण चांगला राहतो. तर आता इथं मी थोडंसं टाकून घेते आणि एक पाच मिनटं वाफेवर शिजून देणार आहे. फक्त याला आहे ना थोडंसं वाफ घ्यायची, कारण एकदम कवळी लुसलुशीत आपली वालाची शेंग आहे. इकडे याला गेवड्याची शेंग म्हणतात, पण आमच्याकडे आहे ना ह्याला वालाची शेंग म्हणतात. तर आता मी झाकण ठेवते, पाच मिनटं शिजू देते. त्याच्यानंतर मग आता चपात्या पण करायच्या बाकी. आता आज काय भाकरी बनवणार नाही, चपातीच बनवणार आहे सगळ्यांना. आणि डबे वगैरे कोणाचेच नाही. तर आता कसं सुट्ट्या आहेत एक दोन दिवस, मग का कामावर जातात, पण परत दुपारी घरी येतात जेवायला. त्याच्यामुळं डब्याचं काय टेन्शनच नाही, दोन तीन दिवस झालं. तर अशा पद्धतीने आपली वालाची शेंग तयार रशाची. त्याच्यानंतर मग आता जेवणं वगैरे करायचे होते आम्हाला. तर मग तेवढ्यात मिस्टर आले होते, तर त्यांनी स्ट्रॉबेरी आणलेली आहे, तिथं तुम्हाला मी दाखवली. तर हे खूप खायला पण टेस्टी लागते आणि मस्त होती. पॅके पॅकिंग वगैरे करून दिली होती त्यांनी. तर आता हे फळ आहे तर पहिल्यांदाच म्हणजे ह्या सीजनचं खा आम्ही खाल्लेलं आहे. त्याच्यामुळं मग आम्ही काय नेहमी आणत नाहीत, असं कधीतरीच यांनी रस्त्यावरच तिथं मुलं विकतात ना सिग्नलला, तर तिथून आणली होती. पण मी आधी पाहिली, मला वाटलं आंबट असेल, पण नाही, आंबट नव्हती, चांगली होती, गोड होती. तर चला मग कशी वाटली आपली स्ट्रॉबेरी आणि वालाच्या शेंगाची रसाभाजी ते पण कमेंटमध्ये सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता मी थोडीशी टेस्ट करते स्ट्रॉबेरीची आणि नंतर मग परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.